पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. पुणे येथून नाशिककडे जाणाऱ्या बसचा प्रेशर पाईप फुटल्यामुळं बसमधून धूर निघू लागला आणि त्यानंतर प्रवाशांनी बसमधून उड्या टाकल्या. यामुळं प्रवाशांची एकच धावपळ झाली. ही घटना नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर तालुक्यातील घारगाव या ठिकाणी आज सकाळी पावणे अकराच्या दरम्यान घडली. तळेगाव आगारातून बस क्रमांक एम एच चाळीस एन चौऱ्याण्णव शून्य सहा या क्रमांकाची बस नाशिक पुणे महामार्गावरून नाशिककडे चालली होती. तर आज सकाळी पावणे अकराच्या दरम्यान ही बस घारगाव या ठिकाणी आली असता बसचा प्रेशर पाईप फुटला आणि यामुळं जोराचा आवाज झाला. तर बसच्या खालच्या बाजूनं धूर निघू लागला. बसमधून अचानक धूर निघू लागल्याचं लक्षात येताच चालकानं प्रसंगावधान दाखवत त्वरित बस थांबवली. यावेळी बसमध्ये एक्केचाळीस प्रवासी होते. तर धूर पाहून बसमधील प्रवाशांची चांगलीच घाबरगुंडी उडाली. आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेत बसमधून प्रवाशांना तात्काळ खाली उतरवण्यासाठी मदत केली. त्यानंतर थोड्या वेळात धूर बंद झाला. या सर्व प्रकारामुळे प्रवासी मोठ्या प्रमाणात घाबरले.
मी या गाडीत प्रवास करत होतो. ही गाडीची अवस्था बघा, तिचा एअर पाईप तुटलाय म्हणे. आम्हाला त्यांच्याच सहकार्याने जे ड्रायव्हर आहेत त्यांनाच सांगितले. शासन त्यांच्या त्यांच्याच भांडणात आहे हा, आणि लोकायला जाळून बिळून बसतेत. हे स्वतः पैसे खायला बसलेले आणि ती याने काही करू द्या, अशा गाड्या द्या म्हणजे लोकांच्या जनताचा टॅक्स घ्या आणि जनताला जाळून द्या भर रस्त्यावर. अरे गाड्या तर बदला, आ, तुम्ही पक्ष तर बदलायले इकडली तिकडं, पहिलं ह्या गाड्या पण बदला, लोकांचे जीव धोक्यात घालू नका. आज कोणाला किती परवाशी तिकडं बघा, त्या एक बाई पाठीमागून पडली तर ती डोक्यावर पडली. आता सध्या त्या साईडला जाऊन बसले.
सुरक्षित प्रवास समजल्या जाणाऱ्या राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसना आवश्यक ते साहित्य पुरवण्यात येत नसल्यामुळं चालकांना जीव धोक्यात घालून बसेस चालवाव्या लागतायत, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. शासनानं याकडं गांभीर्यानं बघावं आणि एस टी महामंडळाला आवश्यक ते बस दुरुस्तीचं साहित्य उपलब्ध करून द्यावं अशी मागणी केली जातीये. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.